कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. महाडमध्ये दोन एस टी बसची समोरासमोर धडक, अपघातात पाच प्रवासी किरकोळ जखमी, सुदैवाने अपघातात जीवितहानी नाही. खेडमधील बोरघर नातूनगर हद्दीवरती खड्डेमय जोडपट्टा, गणपतीसाठी येणाऱ्या चाकरमान्यांच्या जीवाला धोका, सर्व्हिस रोड व दुरुस्तीची तातडीची मागणी. भास्कर जाधव यांचे स्टेटस चर्चेत, खोतकी वक्तव्यावरून संघर्ष सुरूच, विरोधकांना थेट व्हॉट्सअपवरून त्यांना एकटा बस असा इशारा. आणि नोव्हेंबर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उत्साह वाढला, दहीहंडीवरती लाखोंच्या बक्षिसाची खैरात, वैकुंठशेठ पाटील मित्रमंडळाची मोठी घोषणा. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील माणगाव राज्य मार्गावरती आज दुपारी अवकाळी पावसामुळे रस्त्यावरती घसरटपणा निर्माण झाला आणि किल्ले रायगडाकडे जाणाऱ्या मार्गावरती दोन एस टी बसची समोरासमोर धडक झाली. या अपघातात पाच प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना तातडीने पाचाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. पाचाडचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूरज कोंडुळे यांनी जखमींची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलंय. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन वाहतूक सुरळीत करण्याची कार्यवाही सुरू केली असून परिसरातील वाहनधारकांना सावधगिरीने वाहन चालवण्याचे आवाहन केले आहे. मुंबई गोवा महामार्गावरील बोरघर नातूनगर हद्दीवरील मोरीवरचा डांबरी जोडपट्टा खोल खड्डेमय होऊन अपघाताचा सापळा बनलाय. वेगाने येणाऱ्या वाहनांना अचानक धक्का बसून चालकाचे नियंत्रण सुटतंय आणि वाहन दुभाजकावरती किंवा कटड्यावरती जाऊन आदळतंय. गेल्या वर्षभरात या ठिकाणी वॅगनार, स्विफ्ट डिझायर आणि नुकत्याच दहा ऑगस्टला हुंडाई कारचा गंभीर अपघात झाला असून एका महिलेला जीवघेणा जखमा झाल्यात. गणपतीसाठी हजारो चाकरमानी घरी येणार असताना हा धोका अधिक वाढला आहे. माजी सरपंच उदय बोरकर यांनी तातडीने दुरुस्ती व सर्व्हिस रोडची मागणी केली असून दुर्लक्ष झाल्यास रस्ता रोको आंदोलनाचा इशाराही दिला आहे. नागरिकांनी संबंधित प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष द्यावं अशी मागणी देखील केली आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघात ब्राह्मण सहाय्यक संघासोबतच्या वादानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांचे नवे व्हॉट्सअप स्टेटस पुन्हा चर्चेत आले आहे. भिडा किती तुम्ही नडा किती, द्या द्यायचा तेवढा त्रास, किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, असे स्टेटस टाकून जाधव यांनी विरोधकांना थेट इशारा दिला आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. खोतकीबाबतच्या वक्तव्यामुळे जाधव आणि स्थानिक ब्राह्मण समाज यांच्यातील संघर्ष चांगलाच पेटला आहे.
यापूर्वी त्यांनी खरमरीत पत्राद्वारे प्रत्युत्तर दिले होते. आता सोशल मीडियावरील हे स्टेटस पाहून हा संदेश कोणासाठी आहे यावर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. पेण विधानसभा मतदारसंघात यावर्षी दहीहंडी उत्सव रंगात होणार असून भाजपचे दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस वैकुंठ शेठ पाटील मित्रमंडळातर्फे प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात तब्बल एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची बक्षिसे जाहीर करण्यात आली आहेत. स्थानिक गोविंदा पथकांसाठी थरानुसार तीन हजार, पाच हजार, दहा हजार अशी आकर्षक बक्षिसे तर दहा हजार टी शर्ट उत्तेजनार्थ व सहभाग बक्षिसेही देण्यात येणार आहेत. पेण येथील पत्रकार परिषदेत रावे, वडखळ, वढाव आणि नागोठणे या चार जिल्हा परिषद मतदारसंघातील मान्यवरांच्या उपस्थितीत मिलिंद पाटील व वैकुंठ शेठ पाटील यांनी ही माहिती दिली आहे. आगामी नोव्हेंबर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या घोषणांमुळे उत्सवाचा उत्साह अधिक वाढला आहे.
सर्वप्रथम दोन वर्षापूर्वी वैकुंठदादा पाटील मित्र मंडळाच्या वतीनं दहीहंडी उत्सव तांबडशेत या ठिकाणी संपन्न झाला आणि तिथला एक उदंड प्रतिसाद बघून गेल्या वर्षापासून आम्ही वाशी नाका या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलं. म्हणजे वैकुंठदादा पाटील मित्र मंडळाच्या वतीनं गेल्या वर्षापर्यंत दोन दहीहंडीचे उत्सव मोठ्या दिमाखात आणि यशस्वीपणे आम्ही पूर्ण करू शकलो. यंदा सलामीसाठी जे प्रमुख मंडळ आहेत, सहावी थरावरची, सातव्या थरावरची, त्यांना दहा हजार रुपये आणि स्थानिक याच्यामध्ये अटॅचमेंट वाढवणं हा आमचा एक दृष्टिकोन आहे की भले आपल्या गावातले समजा दादर असेल, इकडे पलीकडे वडाव असेल, वाशी असेल, इथली गोविंदा पथकं एवढी काही प्रॅक्टिस करत नाही, ते सात आठ थर लावू शकत नाही, परंतु तीन थर लावले तरी आपण त्यांना गेल्या वर्षी पाच हजार रुपये दिले होते. त्यामुळे स्थानिक मंडळांना सुद्धा याच्यामध्ये घेणं हा आमचा त्याच्या मागचा दृष्टिकोन आहे की गोविंदा पथकांना चालना देण्यासाठी आपली स्थानिक लोक सुद्धा याच्यात अटॅच झाली पाहिजे, हा ही याच्या मागची एक दृढ संकल्पना आहे.
या आयोजनामध्ये चार दहीहंड्यांचं यावेळा नियोजन करण्यात आलं आहे. नवीन दहीहंडी नागोठणे या ठिकाणी होईल, जेणेकरून नागोठणे परिसरातील, मग नागोठणे शहर असेल, नागोठणे विभाग असेल, त्याचबरोबर शिहू भाग असेल आणि थोड्या प्रमाणामध्ये कासू भाग असेल, या भागातील सुद्धा मंडळींना या दहीहंडी उत्सवाचा आनंद मिळावा या हेतूने त्या ठिकाणी आम्ही दहीहंडीचं नियोजन केलं आहे. गेले दोन ते तीन वर्ष आम्ही सतत प्रयत्न करतोय की दहीहंडी उत्सवामध्ये चांगल्या प्रकारे आयोजन व्हायला पाहिजे. कुठेही आमच्या दोन तीन वर्षामध्ये दहीहंडीमध्ये गालबोट लागलं गेलेलं नाही. विशेष करून आम्ही याच्यामध्ये पेण विधानसभा क्षेत्रातील आणि विशेष करून पेण तालुका असेल, रोहा तालुका असेल, सुधागड तालुका असेल आणि जवळचे अनेक तालुके असेल, यांच्या दहीहंडी पथकांना संधी मिळावी आणि म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. कारण आपण पाहतोय की मुंबईची सराव पथकं आणि त्यांना दिलेल्या ज्या काही नवीन नवीन युक्त्या, कल्पना आणि त्यांच्याकडे असलेलं पूर्णपणे पाठबळ ते पाहता आपल्या तालुक्यातील, आपल्या विभागातील, आपल्या मतदारसंघातील जे काय दहीहंडी पथक आहेत त्यांना जास्तीत जास्त प्राधान्य द्यावं याच्यासाठी आम्ही सराव सोहळ्याला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहतोय. आम्ही म्हैसबाडमध्ये गेलो होतो, आम्ही कोलेटी येथे गेलेलो की जेणेकरून आपल्या आपली जी काय संस्कृती आणि आपली परंपरा आहे टिकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे.
खेड शहरातील प्रतिष्ठित सावंत कुटुंबाचा मान वाढला आहे. कुमार अथर्व प्रशांत सावंत याने चंडीगड मोहाली येथील प्लाक्सा युनिव्हर्सिटीमधून B A Tech in Biologic System Engineering ही पदवी संपादन केली आहे. प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक प्रमोद शांताराम सावंत यांचा नातू आणि तरुण उद्योजक प्रशांत सावंत यांचा पुत्र असलेल्या अथर्वने लहानपणापासूनच हुशारी आणि चिकाटीने शिक्षणात उत्कृष्ट कामगिरी केली आहे. रोटरी स्कूलमध्ये दहावी, पुण्यात अकरावी बारावी पूर्ण करून त्याने इंजिनिअरिंगमध्ये विशेष प्रावीण्य मिळवले आहे. प्लाक्सा युनिव्हर्सिटीत शिकताना अथर्वने नेहमीच टॉपमध्ये स्थान मिळवत कुटुंबियांसह कोकणचे नाव उज्ज्वल केले आहे. त्याच्या या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. रोह्यात पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी आगामी गोपाळकाला आणि गणेशोत्सव शांततेत व नियमांचे पालन करून साजरे करण्याचे आवाहन केले आहे. रोहा पोलीस स्टेशनमध्ये नऊ ऑगस्ट रोजी झालेल्या बैठकीत शहरातील सर्व मंडळांचे पदाधिकारी, राजकीय नेते व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. पाटील यांनी स्पष्ट इशारा दिलाय की भूतकाळातील वाद किंवा भांडणांचा राग मनात धरून कोणतीही बेकायदेशीर कृत्य केल्यास किंवा कायदा सुव्यवस्था बिघडवल्यास जबाबदार व्यक्तींवरती थेट कारवाई होईल. सर्व मंडळांना लेखी समजपत्र देऊन शांतता राखण्याची सूचना देण्यात आली आहे. बैठकीत ग्रामस्थांनीही एकोपा राखण्याचे आणि कोणताही अनुचित प्रकार होऊ न देण्याचे आश्वासन दिले आहे. वातावरण सौहार्दपूर्ण राहावे यावरती सर्वांचे एकमत झाले.
आपण आलात, खूप खूप धन्यवाद. असं.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.